शे का हो बहीण सोनी घरमा? हा, कवडच नाही आलाय मला. तू सांगू ते पत्ता बी नाही देत. या इथली काय बारी करायला लागे ते वयात ते वयात पोरी त्याला मग काय गे आमना घर दोन्ही ना मला दोन्ही ना तेच म्हणी सांग वतीन ना मग नाही ना पोकेन महिला तून करता खावाय खायलेस बिन. हा, माये दोन जक काय बाई ना मग तुमचं असं गण डोक्याला हात पाय मारे. माय म्हणे अजून पोरच वहिनी, अजून पोरच वहिनी, नातू नातून मला एक कैन दकाडी तुमले दोन या ना नाही बसा ना. काय म्हणणार? पोकण भाजी लाईन असं. हा, काय सांगेत आम्ही आत्या त्या? हो का? मग काय? हा वही म्हणा बेटा सोडणार त्यांचे. मना नात मना मोठा अंडोले बी दोन नातू येत, मनी अंडेले बी दोन नातू येत, मनी बहीण ना घर बी बटा नातरे येत बी. आमना घर पोरच नाही शे. नाही बी. नाही नाही दोन आम म्हणता बट. सोनी कुठे गेली का तुझी मम्मी? हा, दीदीला नको ते बोलव ना बाई, आजी आली म्हणा. येते का तू आमच्याकडे कन्यापूजन? अशी काय बोल ना बाई सोनी? मग काय बेटा? दीदी तू खायले बेटा, मी जपाळा चालू तू दूध खायला काय उरकाव अगो बहीण उठी जाईना मग आपले तू जो का देना बहीण बेटा मग मग तू खायले ना. हा खायले बेटा जो बोला ना तुम्ही बहीणले तो पण आहे तुम्ही बहीणले तुम्ही आई असं का बहीण तू जो का देना मग तुला यायला भला का सोनी म्हणता कन्यापूजनले वाट लावस का तू राणीला आमना घर एकच पोर कमी पडाय वाट लावस का? मग अशी काय बोल राहिली एकच. हा ना माई ना काय म्हणणार मन राहिले वाटलं असं कोणसान करता ना माय कसान करता कन्यापूजनले का? त्या दिन ते गण बोली घ्यात तुम्ही माले दोन पोरी वहिन्यात असंच वहिन तसंच वहिन मार डोकाले हात जोडत मन सासून जवळ मन जोडे काय मन सासून जोडे काय असे तर दोन तोंडे चावतीस तुम्ही माले पोरी वहिन्यात तुमले गाव दुख लागे नाही ना. मी पोचले ना जा ना माझे तुम्हाला ॲड्रेस बोलावा ना कन्यापूजनले. मळे अंडी कसाला पाहिजे तुमले? कसाला वाटलं मया पोरीचे मी येवणी राणी बैस घर झोप आणि मला अंडर घर माझा पेले तिला तुम्ही डिस्टर्ब नाही कराव, तिला जपाना टाइम शे तुम्हाला नात्रेसे भरावा. हा हा मी तुमले बट बी बनाव येणार माय सरळ चालले ना तुम्ही. मण्या पोलीस तुम्ही अपमान करा ना. म्हणजे काय मन सासून जोळे काय मला पोकेन बाई खावा येतीस म्हणजे गोळ गोळ बोलतीस मला अशा बाहेर चालतीत नाही बाहेर. हम्म, जा तुम्ही निघा. नाही नाही हा हा मण्या पोरी मला लक लागत तुम्हाला ना. आल्या का मी काय तुला बोलते मण्या मण्या पोरी मला लक लागत तुमच्या थोडे आज मुलं नऊ आठ पोरी होती पण नवी पोरना करता म्हण राहिली या दोन्ही गाणी तुम्ही याद करा आठ महिन्या पहिले तुम्ही काय बोली गजात माय पोरी वहिन्यात मनसा सुंदर काय म्हणजे काय हाय देवनाथ माय नवीन पोर करता तुम्ही म्हण राहिली या दोन्ही कानी हाय देव माझे कोणती बाई असं हिनव येत नका बरं का. अभिमान आहे मला माझ्या पोरीस ना जा ते घर मी ते काहीच बोलत नाही जास्त तुमले. हा समजलं ना? आज.